मी आता सातवी शिकते. मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे मी अशी तुम्हाला नम्र विनंती करते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी जर प्रत्येक माऊलीला लढा दिला तर त्या प्रत्येक माऊलीला, आदिशक्तीला, रणरागिणीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अहो झोपेतलं सोंग घेतलेला ना उठवावं कसं आणि भैरेपणाचं ढोंग घेतलेला ना सुलवावं कसं. अहो झोपेतलं सोंग घेतलेला ना उठवावं कसं आणि भैरेपणाचं ढोंग घेतलेला ना सुलवावं कसं. आणि आपल्या समाजातल्या स्त्रियांना या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्यासारख्या लोकांना पटवून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच आज आपला देश, आपला समाज खूप प्रगती करत आहे, पण तरीही आपल्या समाजात, आपल्या देशात स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं, तिच्या जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचं त्या उमलत्या कळीला तोडायचा, त्या लहान जीवाला मुळापासून नष्ट करायचा? तेव्हा ती उमलती कळी, तो लहान जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपलेले हे स्त्रीचं जग उघड्या डोळ्यांनी पाहायचंय. पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपलेले हे स्त्रीचं जग उघड्या डोळ्यांनी पाहायचंय. काळाचा पडदा आहे, रडू नको आई. अगं आई, काळाचा पडदा आहे, रडू नको आई. आता मला जगायचंय, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आपण आपल्या समाजानं असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल पण मुलगी नको. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल पण मुलगी नको. मुलगा किंवा मुलगी आपल्याच देवाचं वरदान म्हणून नाही का स्वीकारू शकत? पण आपल्यापेक्षा बाहेरच्या समाजात स्त्रीला महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे तेवढं मिळतं, पण आपल्या समाजात कमी. कारण आमची संस्कृती पुरुष प्रधान संस्कृती, कारण आमची संस्कृती पुरुष प्रधान संस्कृती. रात्री दारू प्यायची बायकोला मारायचं, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? पण तरीही आम्हाला मुलगाच हवा, पण तरीही आम्हाला मुलगाच हवा. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि कुलदीपक, आणि मुलगी तुमच्या सासर आणि माहेरची साधी पणती नाही का हो बनू शकत? लक्षात ठेवा, फुलणारे हे धरती पर पर फल कैसे आएंगे. लक्षात ठेवा, फुलणारे हे धरती पर पर फल कैसे आएंगे. जर मुलीच नाही राहिल्या धर्तीवर तर तुम्ही मुलं कुठून आणणार? जर मुलीच नाही राहिल्या या धर्तीवर तर तुम्ही मुलं कुठून आणणार? पण आपल्या समाजात, आपल्या देशात अशी रीतच आहे. ऐका हा, आपल्या समाजात, आपल्या देशात अशी रीतच आहे. कुणी चांगलं केलं तर त्याला कुठं ना कुठं नावं ठेवता येतात का ही जागा शोधतात, आणि वाईट केलं तरी नावच ठेवतात. अशा दोन तोंडी जगात मी म्हणते, अशा दोन तोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी, तुमच्यासारख्या स्त्रियांनी जगावं तरी कसं आणि वागावं तरी कसं. मन मोकळेपणानं वागायचं म्हटलं तर म्हणतात मुलीला घरचं बंधन नाही. शांत आणि गंभीरपणे वागायचं म्हटलं तर म्हणतात मुलीमध्ये फेस करण्याची हिंमत नाही. लग्नाला उशीर झाला तर बोलतात मुलीमध्येच काहीतरी खोड असेल. लवकर लग्न केलं तर म्हणतात काय नाही हो, लपडं लपवायचं असेल. लय शिकलेले असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. आता तुम्हीच सांगा, आमच्यासारख्या मुलींनी, तुमच्यासारख्या स्त्रियांनी निरपराधी असून सुद्धा बरबादी बघून मरावं तरी कसं आणि जगावं तरी कसं.
मुलगी म्हणजे काय माहितीये? मी सांगते. जवळ मुलगी अठरा वर्षाची होत नाही तवर ती आई बापाच्या धाकात. अठरा वर्ष पूर्ण झाली, लग्न झालं की सासू नवरा सासऱ्याच्या धाकात. <laughs> आता मला सांगा, ही मुलगी असती तरी केव्हा सुखी हो? अहो अख्खा देश स्वतंत्र झाला, अख्खा देश स्वतंत्र झाला, एक राज्य स्वतंत्र झालं, एक गाव स्वतंत्र झालं, पण मुलगी तशीच कुसते, पण मुलगी तशीच कुसते. पण काही मुली पायलट झाल्या, काही मुली इंजिनियर झाल्या, काही मुली डॉक्टरही झाल्या, पण तरीही म्हटलं जातं ही मुलगी कोण आहे, पण तरीही म्हटलं जातं ही मुलगी कोण आहे. अहो माझाच एक अनुभव सांगते. माझे बाबा गावचे सरपंच होते. माझे बाबा गाव गावचे सरपंच होते. गावात झेंडा फडकवायला पंधरा ऑगस्टला माझे बाबा गावात जायचे आणि तेव्हा माझे बाबा बोलता बोलता म्हणाले की मला पण देवानं दोन मुली दिल्या तर बरं होईल, मला पण देवानं दोन मुली दिल्या तर बरं होईल. पण हे अख्ख्या गावानं ऐकलं होतं, हे अख्ख्या गावानं ऐकलं होतं. झाल्या शेवटी दोनच मुली, पण माझ्या आईला मुलगा हा होता. पण स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काय? आई, बहीण, सासू, सून झालं. स्त्री म्हणजे काय? आई, बहीण, सासू, सून झालं. अहो सकाळचं उठायचं, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, एवढं सगळं करून पण म्हटलं जातं तू घरासाठी काय करते, एवढं सगळं करून पण म्हटलं जातं तू घरासाठी काय करते. अहो अख्खं घर सांभाळायचं बायकोनं, अख्खं घर सांभाळायचं बायकोनं, पण दारावर नावाची पाटी नवऱ्याची, दारावर नावाची पाटी नवऱ्याची. म्हणूनच एक स्त्री म्हणते, ऐका, म्हणूनच एक स्त्री म्हणते, दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत, आलेला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कोणावर काढायचा नसतो. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कोणावर काढायचा नसतो. आलायच हा राग कळता एक तरी कप फोडायचा असतो. आलायच हा राग कळता एक तरी कप फोडायचा असतो. धन्यवाद. मला इथे बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून thank you.